नमस्कार, माझं नाव श्रेयस जमदाडे. तर आज आपण आहोत आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष श्री राजेंद्र खिरीड सरांसोबत. तर सर, आजचा आपला मुद्दा आहे की लिव्ह इन रिलेशनशिप. आजकालची बदलत्या जगामध्ये नवीन पिढी रिव्हिल लिव्ह इन रिलेशनशिपकडे भरपूर वळायला लागलेली आहे. यावर तुमचं काय मत आहे?
तसं जर म्हणलं तर लिव्ह लिव्ह अँड रिलेशनशिप म्हणलं तर ती भारतीय संस्कृती नाही आहे, पाश्चात्य संस्कृती आहे. ती योग्य नाही आहे. का योग्य नाही आहे? ते ॲग्रीमेंट असतं, म्हणजे एक वर्षाचं किंवा दोन वर्षाचं अशा स्वरूपाचं ॲग्रीमेंट असतं, कारण ते पाच वर्षाचं असतं. म्हणजे काय होतं, ते ॲग्रीमेंट संपलं वर्षा दोन वर्षाचं किंवा पाच वर्षाचं, तर त्याचा पार्टनर किंवा लाईफ पार्टनर बदलला जातो, जोडीदार बदलला जातो. किंवा एका वेळेस लिव्ह अँड रिलेशनशिप दोन दोन जणांबरोबर मुलगी करू शकते, मुलगा करू शकतो, कुणाचं कुणाला काही माहीत नसतं. त्यामुळं समजा एक सिटी पुणे निवडली, एक सिटी मुंबई निवडली, मुंबई सिटीमध्ये एक लिव्ह एकाबरोबर ॲग्रीमेंट केलं, पुण्यामध्ये एकाबरोबर ॲग्रीमेंट केलं, तर असं काहीही त्याचा थांगपत्ता लागलेला नसतो. म्हणून लिव्ह अँड रिलेशनशिप ही चुकीची संस्कृती आहे असं मी नेहमी म्हणतो आणि ते म्हणायला पाहिजे. Arrange marriage, love marriage, love मॅरेजचं रूपांतर अरेंज मॅरेजमध्ये करता येतं. अरेंज मॅरेज ही संकल्पना चांगली आहे. हे एक पार्टनर हे आयुष्यभराचा असतो. लव्ह मॅरेजमध्ये सुद्धा तो पार्टनर आयुष्यभरासाठी असतो. तसं लिव्हिंगमध्ये नसतं. पार्टनर चेंजेस होणं हे सारखं बदल स्वरूप, बदलतं संस्कृती, त्यामुळे हे ह्या भानगडीत मुलामुलींनी पडू नये असं माझं वैयक्तिक मत आहे.
लिव्ह इन रिलेशनशिपवर जे काही तुम्ही तुमचे मत सांगितले ते अतिशय सुंदररित्या सांगितले, त्याबद्दल मी तुमचे भरपूर आभार मानतो. आणि याच रीतीने जर तुम्हाला काही अजून प्रश्न असतील सरांकडे या मुद्द्याला घेऊन किंवा कोणत्याही दुसऱ्या मुद्द्याला घेऊन, तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, मोबाईल नंबर, ॲड्रेस, बाकी सगळ्या गोष्टी. तर या चॅनलला जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अजून असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.